shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. जर्जर झालेले नोंदणी रजिस्टर, कुणाच्या जन्माची नोंदच नाही, ज्यांनी अर्ज केलाय त्यांना वेळेत दाखले मिळत नाही, काही कर्मचारी परस्पर गैरहजर. महापालिकेचे जन्म मृत्यू नोंदणी विभागाची अशी दयनीय अवस्था खुद्द आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या निदर्शनात आल्याने त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत संबंधित अधिकारी कर्मचारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सोमवारी दुपारी जुने महापालिका कार्यालयातील जन्म मृत्यू नोंदणी विभाग, नोंदणी विभाग, अग्निशमक कर मूल्य निर्धारण आदी विभागांना अचानक भेट देत कामकाजाची तपासणी केली. यावेळी जावळे यांना जन्म मृत्यू विभागात जन्म मृत्यूच्या नोंदींना विलंब होणे, परस्पर कर्मचारी गैरहजर असणे, नोंदीचे व्यवस्थापन नाही, जर्जर झालेले रजिस्टर आदींबाबत त्रुटी आढळून आले आहेत. भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेलेल्या महिलेला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. महिलेच्या मुलाच्या डोक्यात हातोडा मारून त्याला जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. शुभम पोपट कदम असे जखमी तरुणाचं नाव आहे. कदम याच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनाबाई नाना नाकाडे व सुरेश नाना नाकाडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. नागापूर MIDCतील मोठ्या 15 एकरच्या भूखंडाच्या विभाजनाचा औद्योगिक महामंडळाने घाट घातला आहे. भूखंडाच्या विभाजनाला दिलेली परवानगी महामंडळाने रद्द करावी अशी मागणी पुढे आली आहे. त्यामुळे महामंडळ याबाबत काय निर्णय घेणार याकडे उद्योजकांचे लक्ष लागलं आहे. नागापूर औद्योगिक वसाहतीत प्लॉट नंबर E1 हा भूखंड 15 एकरचा आहे. मोठ्या कंपनीसाठी हा भूखंड वापरात येऊ शकतो. असे असताना या भूखंडाचे विभाजन करण्यास औद्योगिक महामंडळाकडून हिरवा कंदील दाखविण्यात आला आहे. महानगरपालिका व जिल्हा नियोजन समितीच्या वतीने बोलेगावातील गांधीनगर गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंतच्या रस्त्याचे काम आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुरू आहे. शहरात प्रथमच असे काम होत आहे, त्यामुळे हा रस्ता मॉडेल रस्ता म्हणून ओळखला जाणार आहे, असे प्रतिपादन महानगरपालिकेचे शहर अभियंता मनोज पारखे यांनी केले आहे. बोलेगावातील गांधीनगर गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंत सुरू असलेल्या कामाची पारखे यांनी पाहणी केली. यावेळी अभियंता श्रीकांत निंबाळकर, आदित्य बल्लाळ, बापू साठे आदी उपस्थित होते. दिल्ली गेट येथील नीलक्रांती चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात राडा झाला होता. यात अटकेत असलेल्या सराईत गुंड विजय राजू पठारे याला सोमवारी तोफखाना पोलिसांनी त्याच्या घराजवळ नेले होते. पठारे यांनी माहिती दिल्यानंतर त्याच्या घरातून कोयता जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी दिली. नीलक्रांती चौकात दोन गटांमध्ये झालेल्या राडानंतर पोलिसांनी दोन्हीकडील 7 आरोपींना अटक केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.